जव्हार बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता नितीन भोये यांची टक्केवारी किती? पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, विक्रमगड या रस्त्यांची दैनंदिन अवस्था निर्माण करणारे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे ठेकेदारांनी रस्त्यावरचे खड्डे अपुरे भोजल्यामुळे या एकाच महिन्यामध्ये खड्डे जसेच्या तसे निर्माण झाले. या खड्ड्यांमधून वाहनधारक जीव मुठीत घेऊन वाहन चालवित आहेत, परंतु ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता व कार्यकारी अभियंता यांची मात्र मोठ्या प्रमाणात टक्केवारी आहे. विक्रमगडचे उपविभागीय अभियंता पाटील यांनी मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली म्हणून आज या रस्त्यांची दयनीय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. तसेच काही उपविभागीय अभियंत्यांची प्रॉपर्टी करोडो रुपयांपर्यंत पोहोचली, कारण आदिवासी भाग असल्यामुळे कोणीही विरोध करणार नाही म्हणून जव्हार बांधकाम विभागाने अनेक रस्ते, पूल, इमारत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे सिद्ध होत आहे आणि हे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निदर्शनास आले म्हणून बांधकाम मंत्र्यांना बेदम बदनाम करण्याची सुपारी घेतल्याचे बोलले जात आहे. तसेच जव्हार विक्रमगड मतदारसंघाचे आमदार यांनी मोठ्या कष्टाने रस्त्यांसाठी, मुलांसाठी शासकीय इमारतींसाठी करोडो रुपये आणले, परंतु या टक्केवारीमुळे रस्ते खड्ड्यात का खड्ड्यात रस्ते हे मात्र अद्याप समजू शकत नाही. अनेक वाहनधारकांचे हातपाय तुटले, वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, परंतु या विभागाचे अधिकारी श्रीमंत झाले म्हणून ते कार्यालयात देखील कमी वेळ देतात आणि मजा मारायला बाहेर जातात असे देखील बोलले जात आहे. म्हणून यावर स्थानिक आमदार व बांधकाम मंत्र्यांनी दखल घ्यावी व यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य जनता व वाहनधारक मालक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.